आज आपण चविष्ट असा बटाट्याचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतो आणि त्याच्याच जोडीला आज आपण एक रायत्याचा देखील प्रकार करणार आहोत. तो कोणता, तर हे दोन्ही पदार्थ कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक मस्त सर्वांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत बटाट्याचे किंवा आलूचे पराठे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यामध्ये एक सिक्रेट रायतं देखील मी केलेलं आहे, तर हे रायतं सुद्धा अतिशय चवीला सुंदर होतं, जबरदस्त दोन्ही पण कॉम्बिनेशन्स होतात. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तर चला बटाट्याचा किंवा आलूचा पराठा आणि हे सिक्रेट रायतं कसं करायचं पटकन सुरुवात करूया.
तर बटाट्याचा पराठा तयार करण्यासाठी एका परातीमध्ये साधारण दीड कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पोळीसाठी जशी आपण कणिक मळतो तसाच हा गोळा इथे मळून तयार करायचा आहे. खूप हार्ड किंवा कडक मळायचा नाही आणि खूपही सैलसर नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा हा गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हा गोळा मी मळून घेतलेला आहे आणि साधारण दोन ते तीन मिनटं असाच मळून मळून घ्यायचा. तर बघू शकाल एकदम सॉफ्ट गोळा मळलेला आहे. तर आता यावरती झाकण ठेवूयात आणि दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे हा गोळा मी साधारण पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेला होता. परत आता एकसारखा करून घेऊयात. हा गोळा मळून मळून घेणं अतिशय गरजेचं आहे, तरच पराठे मऊसूद होतात. हे बघा अशा पद्धतीने मळून मळून घ्यायचा. आता ह्याच्यातून एक एक गोळे काढून घ्यायचे, जेवढा तुम्हाला पराठा छोटा हवा आहे मोठा हवा आहे त्या हिशोबाने. तर इथे सर्व गोळे मी तयार करून घेते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपला गोळे मळून झालेले आहेत, गोळे काढून झालेले आहेत. तर आता इथे दोन उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत. तर हे बघा ह्याची सुरुवातीला सालं काढून घेऊयात आपण. बटाट्यांची सालं काढून झाली की बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर मी हातानेच हा बटाटा इथे मॅश करून घेते. तुम्हाला हवं असेल तुम्ही मॅशरचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तर हे बघा अशाच पद्धतीने इथे मी मॅश करून घेते. आता बटाटा व्यवस्थित मॅश करून झाला की यामध्ये साधारण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा, अर्धा चमचा लसणाची पेस्ट घालायची. त्यानंतर यामध्येच आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे.
एक मोठा चमचा धनेपूड घालायची, साधारण पाव चमचा हिंग घालायचा, त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता यातून जो आपण एक गो एक गोळा काढून घेतलेला होता हा हातावरती एकसारखा करून घ्यायचा आणि ह्याची अशी वाटी तयार करून घ्यायची. हे बघा, मधला पोर्शन थोडासा जाड ठेवायचा आहे जेणेकरून पराठा फुटून सारण बाहेर येत नाही. तर आता ह्या वाटीमध्ये जेवढं बसेल तेवढं हे सारण बटाट्याचं भरून घ्यायचं. हे बघा, दाबून दाबून हे सारण व्यवस्थित भरून घ्यायचं अशा पद्धतीने. नंतर हे सारण खाली दाबत दाबत आपल्याला ह्या कडा वरती आणून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं सारण मी अजून ह्याच्यामध्ये भरून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने दाबून दाबून हे सारण भरून घ्यायचं. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता खालती हे मिश्रण दाबून ह्याच्या कडा आपल्याला वरती आणून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि वरचं जे टोक आहे ते खालती असं प्रेस करून टक करून टाकायचं जेणेकरून पराठा फुटत नाही. हे बघा, हा गोळा परत हातावरती एकसारखा करून घ्यायचा, थोडासा प्रेस करून घ्यायचा म्हणजे पराठा फुटत नाही. आता सुक्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा व्यवस्थित. पोळपाटाला सुद्धा मी थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि अलगद हाताने हा पराठा शक्य होईल तेवढा आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जाड हवा असेल, जाड लाटला तरीसुद्धा चालू शकतं. तर साधारण एवढ्या थिकनेसचा हा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. यावरती हा आपण लाटून घेतलेला पराठा घालून घेऊयात. मस्त. आता थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की हा पराठा व्यवस्थित पलटवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता वरच्या साईडनी थोडंसं साधारण अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. तुम्ही साजूक तूप लावलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि असा थोडासा प्रेस करत करत हा पराठा आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. मस्त. आता पलटवून घेऊयात आपण. आहा, जबरदस्त. आता या साईडनी सुद्धा साधारण अर्धा चमचा तेल लावून घेऊयात. आता दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजून झाली की परत एकदा हा पराठा आपण पलटवून घेऊयात. क्या बात आहे, जबरदस्त. का सुंदर सुवास दरवळतोय आणि रंग टेक्स्चर बघू शकाल इथे तुम्ही, काय सुरेख आलेला आहे. दोन्ही साईडनी सुद्धा हा पराठा व्यवस्थित खरपूस भाजून घेऊयात.
आता दोन्ही साईडनी हा पराठा खरपूस असा भाजून झाला की अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून तयार करते. पराठे बनवून झाले की इथे आता मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपण आता रायतं करून घेऊयात. यामध्ये कांद्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं किंवा चवीनुसार, अर्धा चमचा साखर घालायची किंवा चवीनुसार साखर घालायची, कोथिंबीर घालायची भरपूर सारी बारीक चिरलेली, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि साधारण तीन चमचे इथे आपल्याला घट्ट दही घालायचं आहे. मस्त. आता दही घालून झालं की हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून झालं तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतंय आपलं रायतं ऑलरेडी. आता ह्याची चव अजून द्विगुणित होण्यासाठी इथे मी साधारण तडका कढईमध्ये एक चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला एक चमचा मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा आणि गॅस संपूर्णपणे बंद करायचा. हा चुरचुरीत तडका आपल्याला या रायत्यावरती व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. क्या बात आहे, जबरदस्त. आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं हे कांद्याचं रायतं बनवून तयार आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही हा पराठा आणि त्याच्यासोबत हे आपलं कांद्याचं रायतं इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर कॉम्बिनेशन होतं, जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि रायतंसुद्धा अतिशय सुंदर लागतं, जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपला हा बटाट्याचा पराठा किंवा आलूचा पराठा बनवून तयार आहे. अतिशय चवीला सुंदर होतो. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि हा बटाट्याचा पराठा आणि त्याच्यासोबत हे कांद्याचं रायतं अफलातून कॉम्बिनेशन आहे. जरूर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. इवन लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.